अयोध्येतून प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा व मंदिराचे लोकार्पण सोमवार 22 जानेवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या निमित्ताने संपूर्ण देशवासियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी तेल्हारा गावातील रामभक्तांचा उत्साह चौका चौकात पाहावयास मिळाला. या प्रसंगी शहरातील सर्वच मंदिरात दिवसभर भक्तांची मांदियाळी दिसून आली. पूजा अर्चा, मंगलपाठ, महाप्रसाद व महाआरतीने संपूर्ण गावातील वातावरण भक्तिमय झाल्याचे दिसून आले. तेल्हारा येथे श्रीराम मंदिरात 3 दिवस सातत्याने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 6 वाजता महाकाकडा आरतीचे आयोजन करून हजारो संख्येने भाविकांनी उपस्थिती दर्शवली. तर सायंकाळी 5 वाजता शहरातील शेठ बन्सीधर विद्यालयात सदविचार परिवाराच्या वतीने सुश्री अलकाश्री यांच्या सुमधुर वाणीतून संगीतमय रामायण पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने भक्तांनी उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमात सुश्री अलका श्री यांचे स्वागत विचार परिवाराचे संस्थापक अध्यक्ष गोपालदास मल्ल, अशोक राठी, वासुदेव गोदे, डॉक्टर विक्रम जोशी, विठ्ठल खारोडे, मोहन गांधी, संदीप सोळंके, श्रीकांत पात्रीकर यांच्या वतीने करण्यात आले. तर प्रहार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनिल गावंडे यांच्या वतीने आरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाच्या वितरणाने या कार्यक्रमाची सांगता झाली. MCN news मराठीकरिता संदीप सोळंके, तेल्हारा.
राम कहो पुकार, होवै सत्य विचार।
सकल तब
रामा, सीता कर मन सोच रामा।
सीता
संग बोली कर जोरी, मातु पति संग मोरी।
ओ मेरे सरकार आए हैं। जय हो।